क्रिकेटर मी लॉकडाऊन मध्ये मी क्रिकेट बंद केलं, मला इंजुरी झालेली.
बर.
मग त्याच्यामध्ये थोडं असं म्हणजे कन्फ्युज झालेलं की कुठला बिझनेस करायचा, काय करायचं. मी महाराष्ट्राकडून खेळायचो स्टेट लेवल.
बर, स्टेट लेवलला तुम्ही क्रिकेट. बर.
ह्याच्यात आवड होती भरपूर, त्यामुळे मी हा धंदा चॉईस केला.
हम्म. टोटल.
50 म्हशी आहेत,
बर, 50 म्हशी. मागील किती वर्षापासून हा तुम्ही व्यवसाय करताय?
2.5 वर्ष झाले.
2.5 वर्षापासून.
सुरुवात 10 म्हशीपासून केलेली.
बर.
आमचं महिन्याचं बिलिंग होतंय बघा, पूर्ण टोटल एक महिन्याचं 8 लाख ते 8.25 लाखाच्या आसपास जात. याच्यात फर्स्ट टाइम आम्ही इथं कापडाने 2 महिने शोधून घेतो.
बर.
इथून झालं की इथे एक फिल्टर आहे त्याचा, इथं आतमध्ये एक आणि इथं वरती एक आहे.
हम्म.
3 वेळा फिल्टर होतो.
तीन तीन वेळा फिल्टर होतं.
हा, 3 वेळा फिल्टर होतो.
बर.
हा, एक व्यक्ती हँडल करतो. 40 ते 50 मिनिट लई.
दूध ओतल्यापासून 40 मिनिटात तुमचं सगळं पॅकिंग होऊन जातंय.
हा, 40. हा हा, 200-225 लिटर टाइम. सकाळी 200-225, संध्याकाळी 200-225 लिटर दूध आहे.
बर. पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी संदीप बागला आपल्या सर्वांचं शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी या गावामध्ये आलेलो आहे. तर पाठीमाग बघताय तब्बल 50 म्हशींचा फार्म आहे मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे एका 24 वर्षीय तरुण हा व्यवसाय करतोय, ज्याने स्टेट लेवलला क्रिकेट खेळत होता आणि तो क्रिकेट सोडून आता हा या व्यवसायाकडे वळलेला आहे आणि स्वतःच एक ब्रँड तयार केलेला आहे, चंद्रभागा दूध या नावाचं स्वतःचं ब्रँडिंग तयार केलेलं आहे मित्रांनो. आणि या व्यवसायात तो यशस्वी झालेला आहे. वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी महिन्याला तो लाखो रुपये कमवतोय मित्रांनो. कशा पद्धतीने हा तो क्रिकेटकडून हा दुग्ध व्यवसायाकडे वळलेला आहे याबद्दल सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया की कशा प्रकारे त्यांनी हा व्यवसायाला सुरुवात केलेली आहे, हा व्यवसायात कशा प्रकारे यशस्वी झालेला आहे तो तरुण, याबद्दल सविस्तर माहिती आज त्या तरुणाकडून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग भेटूया त्यांना. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनल.
नमस्कार,
तर तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव अविनाश प्रमोद बर्गे. मी इचलकरंजीमध्ये राहतोय. आपलं डेअरी फार्म आहे ते कबनूरमध्ये.
बर. तर तुम्ही म्हटला की तुम्ही एक क्रिकेटर होता आणि क्रिकेटर ते असे हा उद्योजक, कसा प्रवास होता तुमचा नेमका?
क्रिकेटर मी लॉकडाऊन मध्ये मी क्रिकेट बंद केलं, मला इंजुरी झालेली.
बर.
मग त्याच्यामध्ये थोडं असं म्हणजे कन्फ्युज झालेलं की कुठला बिझनेस करायचा, काय करायचं.
हम्म.
मग आपलं हे वडिलोपार्जी शेती वगैरे म्हशी वगैरे आधीपासून होत्या, पण मला ह्याच्यात आवड होती भरपूर, त्यामुळे मी हा धंदा चॉईस केला.
हम्म. बर, कुठल्या लेवलला क्रिकेट खेळत होता तुम्ही?
मी महाराष्ट्राकडून खेळायचो स्टेट लेवल.
बर, स्टेट लेवलला तुम्ही क्रिकेट. बर, आता सध्याला किती म्हशी आहेत तुमच्याकडे आता सध्याला टोटल?
आता 50 म्हशी आहेत,
बर, 50 म्हशी आहेत. मागील किती वर्षापासून हा तुम्ही व्यवसाय करताय?
2.5 वर्ष झाले.
2.5 वर्षापासून. म्हणजे ज्यावेळेस क्रिकेट सोडला आणि तुम्ही डायरेक्ट हा व्यवसाय सुरू केला.
हा,
बर, मग कशी सुरुवात कशी झाली, किती म्हशीपासून तुम्ही सुरुवात केली ते?
सुरुवात 10 म्हशीपासून केलेली.
बर.
स्टेप बाय स्टेप 10-10चे 10-10चे असे 4-5 लोड आणले. परत आपण इथं म्हशी आणून सेल पण करतोय. परत <clears throat> हे पण म्हणजे कसं कोणाला पाहिजे असतील तर आपण हरियाणातून गॅरंटेड म्हशी पण खरेदी करून देतोय.
बरं, म्हणजे खरेदी विक्री सुद्धा तुम्ही करता?
हा, करतोय.
बरं, आता तुमच्याकडं किती 50 म्हशी आहेत म्हटलं ना?
हा.
बरं, मग किती संकलन किती आहे आता रोजचं सगळं?
आता आमचं वैयक्तिक 350 लिटर आहे आणि बाहेरून आम्ही 70-80 लिटर सकाळी घेतो.
बर, घेता.
हा.
बरं, मग एवढं काय प्रोडक्शन करता का तुम्ही याचं काय?
आमचं स्वतःच ब्रँडिंग आहे चंद्रभागा दूध म्हणून, आमच्या आजीच्या नावाने चालू केलंय.
बर
ते आम्ही स्वतः पॅकिंग करून सेल करतोय.
बर, किती लिटरचे पॅकिंग असतं तुमच्याकडं?
आम्ही 500 ml म्हणजे अर्धा लिटरचं एकच आहे.
अर्धा लिटरचे पॅकिंग.
हा.
बरं, कधीपासून हा व्यवसाय?
आता बरोबर पुढच्या फेब्रुवारी मध्ये 1 वर्ष होते चालू करून, पॅकिंग चालू करून.
बरं, एक वर्ष. रोजचं किती लिटर पॅकिंग होतं तुमचं? किती लिटर साधारण?
आमचं सरासरी एक 400च्या आसपास जाते की, 410 415 असं.
400 लिटरच्या. बरं, तर बरेच जण म्हणतात की व्यवसाय परवडत नाही, प्रॉफिट राहत नाही तेवढं. मग तुम्हाला काय वाटतं, राहतंय का तेवढं प्रॉफिट?
नाही, मला तरी असं कधी असा अनुभव म्हणजे जाणवलं नाही की बाबा हा धंदा तोट्यात जातो.
मग बरेच जण म्हणतात की म्हैस पालनापेक्षा जर्सी पालन चांगला कधी पण, कारण त्यात गायींचं कसं भाकड काळ वगैरे कमी असतो, म्हणजे म्हशींचा भाकड काळ जास्त असतो.
नाही, म्हशीमध्ये पण फरक आहे.
हम्म
आता ही मुर्रा जी जात आहे की नाही, ह्याच्यात फरक आहे.
हम्म
ह्याचा भाकड काळ आहे तो 2 ते 2.5 महिन्याचा आहे, 2 लेत ले 3 महिने, 7-8 महिने तुम्हाला दूध देत आहे.
बर.
परत आमचं कसं आहे माहितीये काय, आम्ही कंटिन्यू आमची सायकल चालू असते, म्हणजे दूध आमच्या गोट्यात कधीच म्हणजे असं कमी झालेलं किंवा हे नाही.
हम्म
एक लोड कमी झाला की दुसरा लोड म्हणजे हे झालेला असतोय, म्हणजे दुधावरती आलेला असतोय.
बर बर. आता 50 म्हशीमध्ये किती म्हशी तुमच्या दुधाच्या येतात सध्या?
आता एक 40 आहेत की.
40 दुधाच्या.
हा, आणि 10 आहेत आता पुढच्या महिन्यापासून व्यायला चालू होतात. म्हणजे मागच्या जे आता चौथा पाचवा लोड आहे तो कमी होणार आणि दुसरा म्हणजे दुसरा तिसरा लोड आहे तो परत डिलिव्हरी म्हणजे व्यायला चालू होणार.
हम्म. म्हणजे तुम्ही असं टप्प्याटप्प्याने नियोजन केलेलं आहे, म्हणजे काय 10 आटत आल्या तर पुढल्या 10 लगेच येतात असं.
हा, नियोजन केलेलं आहे. हा.
बरोबर. मग ब्रीडिंग वर कशा प्रकारे काम करता? गाडा वगैरे तुमच्याकडे काय आहे असं?
हा, आमच्याकडे चांगल्या चांगल्या क्वालिटीचा बुल आहे, हरियाणातूनच आणलेला आहे.
बर बर.
त्याच्या आईचं मिल्क रेकॉर्ड आहे 20 लिटर.
हम्म.
आता त्याचीच पैदास चालू आहे आमच्याकडे.
बर. आता सगळे किती गाभण किती येते आता 50 मध्ये आता तुमच्याकडे टोटल?
50 मध्ये बघा एक 35 भर गाभण असतील, एक 5 म्हणजे आता करंट मध्ये वेलेल्या एक 2 महिन्याच्या महिना 1.5 महिन्या मागच्या तेवढा राहिल्यात.
हम्म हम्म.
हा.
मग ह्यांचं रोजचं नियोजन कसं असतं? सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शेड्यूल कसं असतं? चाऱ्याचं नियोजन कसं असतं सकाळपर्यंत?
सकाळी भैया उठतात 3ला.
हम्म
3 वाजता उठले की शेण वगैरे वडून घेऊन पहिला पाणी सोडून देतात. पाणी सोडले की मग वैरण टाकतात.
हम्म हम्म.
वैरण टाकून भरडा वगैरे टाकला की मग 4ला बरोबर धारा चालू होतात.
मग वैरण किती वाजता पडते सकाळ?
3ला.
करेक्ट 3ला सकाळ?
हा, सकाळी 3, दुपारी.
एवढ्या लवकर?
हा, बरोबर आम्हाला 5:30ला दूध देतात बाई.
बर. हम्म. मग एका एका म्हशीला साधारण किती किलो पर्यंत चारा पडतो तुमचा?
एका म्हशीला बघा साधारण 20 किलोच्या आसपास एका टायमाला जातोय.
20 किलो पर्यंत एका म्हशीला फक्त चारा.
हा, हा. चारा.
आणि पशुखाद्यामध्ये काय?
पशुखाद्यामध्ये जी म्हणजे आता दुधावरती डिपेंड राहते, तरी ॲव्हरेज 4-4.5 किलो जाते.
हम्म, हम्म. एका म्हशीला एका टायमिंगला का दोन्ही टायमिंग?
हा, एका म्हशीला. दोन्ही टायमिंगला.
बर, त्या पशुखाद्यामध्ये काय वापरता तुम्ही?
आमचं हा हरभऱ्याचा कळणा असतोय आणि सरकी
हम्म. हा, हरभऱ्याचा कळणा नेहमी.
आणि पेंड, सरकी पेंड.
हम्म, हम्म. म्हणजे दोन्ही मिक्स टाकता का कसं वेगळी?
होय, मिक्स भिजवून टाकतोय आम्ही. हौद केलाय, त्याच्यातच भिजवतोय सगळं.
हम्म. बरोबर. याला भरडा वगैरे बाकीच काय नसतं का? म्हणजे पेंड वगैरे दुसरे काय?
नाही, बाकीचं काय नाही. पेंड, सरकी पेंड आणि हरभऱ्याचा कळणा.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे खपरी पेंड, गोळी पेंड जे वापरतात ते म्हणतात, फक्त तेवढंच.
नाही नाही नाही, ते नाही, नाही ते नाही. हा, तेवढंच.
मग चाऱ्यामध्ये कुठल्या प्रकारचा तुम्ही चारा वापरता?
आता आमचं टोटल पण आमचं युनिट आहे 100चं.
हम्म.
मग आता त्यात परवा आमच्या टोटल होत्या 60, त्यातल्या परवा सेल केल्या, म्हणजे एक पार्टी आलेली, तिला पाहिलं होतं, त्यामध्ये गेल्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग <clears throat> total आम्ही चारा केलाय 7 एकर, सगळा नेपियरच आहे.
बर. बर.
मग त्यातला आम्ही 3 एकर काय करतोय, 90 दिवसाच्या पुढं तोडतोय.
हम्म, हम्म.
बाकीचं जे 4 एकर आहे ते मग 70-75 दिवसांनी तोडतोय.
बर बर. मग तुम्ही मुरघास वगैरे काय वापरत नाही का त्यामध्ये?
मुरघास वगैरे नाही वापरत.
मुरघास नाही वापरत. मग ह्या चाऱ्यामध्ये मक्याचे म्हणजे कणसाची मका वगैरे असं काय?
हा, म्हणजे मिळालं तर मग आम्ही घालतोय.
हम्म, हम्म.
म्हणजे 2-2.5 रुपये किलोनं जर कुठं जर असेल तर आमचा टोटल सगळा चारा आमचा स्वतःचाच आहे.
हम्म. स्वतः हा.
क्वचितच कुठल्या तर शेतकऱ्याला गरज असली आणि जर तो जर लईच परिचयातला असला तर आम्ही जाऊन विकत घेतोय, नाहीतर विकत घ्यायचा काही संबंध येत नाही.
हम्म, हम्म.
चारा घरचा सगळा चारा घरचा आहे.
म्हणजे तुमचा घरचा आहे चारा? बर. मग फक्त शेतामध्ये ह्यांच्यासाठी चाऱ्याच, फक्त ह्यांच्यासाठी चारा केला असेल सगळं.
हा, चारा केला.
त्यामध्ये मका वगैरे काय का ज्वारी असते?
मका वगैरे नाही करत, नेपियरच आहे, हत्ती घास.
हत्ती घासच फक्त.
हा, आणि एक दोन म्हणजे घराजवळ 1 एकर आहे तिथं फक्त म्हणजे असं मेगा स्वीट वगैरे कधी तर सीझन बाय लाव, सीझन असला तर लावतो तेवढंच.
हम्म, हम्म. तर तुम्ही म्हटला की खरेदी विक्री पण तुमचे म्हणजे फक्त विक्री करता तुम्ही का डायरेक्ट हरियाणावरून खरेदी करता कसं?
हा हा. नाही, कसं होतं, डायरेक्ट आता कस्टमर ऍड येतात भरपूर. आता जवळजवळ 1.5 वर्षात मी जवळजवळ 19 ते 20 म्हणजे लोड घेऊन दिले.
हम्म.
आपल्या मार्गदर्शनाखाली गोटे चालू झाले 20 वर.
बर.
मग आपण डायरेक्टली इथं देण्याऐवजी डायरेक्ट हरियाणात घेऊन जाणे, डायरेक्ट समोर समोर काय असेल ते पासिंग करून घेऊन देणे, विश्वासाने घेऊन देणे.
हम्म. बर. आतापर्यंत किती तुम्ही किती लोकांना किंवा किती शेतकऱ्यांना तुम्ही खरेदी करून दिले?
आता टोटल मी 200 प्लस म्हशी दिल्या 1.5 वर्ष.
1.5 वर्षात 200 प्लस.
हा, 200 प्लस.
बर. शेतकरी समाधानी आहेत का?
होय होय, समाधान आहे एकदम.
बर.
जे काय असेल ते समोर समोर.
बर.
मग आता तुमच्या फार्मवरती सुद्धा काही विक्रीसाठी आहेत का काय?
हा, काही असतं, म्हणजे कसं शेतकऱ्याला कसं लागणार आहे त्याच्यावरती पण डिपेंड आहे ना.
बरं, मग आता सध्याला चालूला आहेत का काही विक्रीसाठी काय?
सध्याला आहेत 10 आता वेलेले आहेत करंट मध्ये.
हम्म.
हा.
मग शेतकऱ्यांना तुम्ही खरेदी करून देताना शेतकऱ्याची मागणी कशा प्रकारे असते? म्हणजे व्यायलेले घेतात का गाभण घेतात?
नाही, तिथं कसं आहे, व्यायलेलीच घ्यायला पाहिजे ना. व्यायलेली जे काय ते म्हणजे थानाचा प्रॉब्लेम असू शकतोय, भांड बाहेर येण्याचा प्रॉब्लेम असू शकतोय, म्हशीला काय बट्टा असला मग ते आपल्याला व्यायल्यानंतर सगळं समोर समोर दूध सगळं समोर समोर बघून घेता येते ना.
हम्म. म्हणजे 2 टाइम काढून वगैरे.
हा, 2 टाइम 4 टाइम बघून घेता येते, म्हणजे जेणेकरून शेतकरी त्यात समाधान राहायला पाहिजे.
बर, बरोबर आहे.
तिथनं इथं गाभण आणायची, इथं काहीतरी प्रॉब्लेम झाला तर ते सगळंच.
हम्म हम्म हम्म. मग साधारण तिकडे जाऊन शेतकरी खरेदी करतात तर ते साधारण किती खर्च येतो शेतकऱ्याला आणायचं, जे ट्रान्सपोर्टचा खर्च वगैरे म्हणलं तर?
एक 1.25 लाखापर्यंत म्हस बसते, एक 8,000 ते 9,000 रुपये ट्रॅव्हलिंगचे.
बर. मग येताना काय टप्पे वगैरे म्हणजे असतात का काय थांबवायचं?
हा, होय होय, 5, हा म्हणजे पाच टप्पे असतात त्यांचे यायचे.
हम्म. मग 5 टाइम म्हणजे 5 वेळा तिथं थांबवायचं, रेस्ट द्यायचा त्यांना.
हा, हा हा बरोबर.
मग साधारण किती दिवस लागतात त्यांना यायला?
6 रात्र आणि 5 दिवस लागतात तिथे यायला, बरोबर.
बरं. फार्मवरती आता किती काम करायचं सध्याला आता?
तर आमच्या टोटल 50 म्हशीमध्ये 3 जण आहेत आणि वैरण तोडायला 2 जण,
बर. मग
3 भैये आणि 2 वैरण तोडायला लोक.
मग आता बऱ्याच ठिकाणी प्रश्न असा आहे की कामगार टिकत नाहीत फार्मवरती. मग तुमच्याकडे काय अशी तक्रार म्हणजे आहे का काय अडचण वगैरे?
नाही, जिथे जिथे आपण म्हशी दिल्यात की नाही तिथे म्हणजे झिरो म्हणजे हे आहे, तक्रार आहे.
हम्म. बर.
म्हणजे आजपर्यंत असं आलं नाही की बाबा भैया गेला किंवा भैया ऍडजस्ट झाला नाही किंवा काय.
हम्म.
आपण म्हशी देतोय तेवढंच गॅरंटेड आपण भैया पण प्रोव्हाइड करतोय.
म्हणजे जर कोणाला कामगार जर पाहिजे असेल गोट्यावरती बाह्या वगैरे तर तुम्ही ते देऊ शकता.
हा, भैया देऊ शकतो, देऊ शकतो.
बर. आता तुमच्याकडे एवढ्या तुमचं 300 लिटर संकलन आहे तुम्ही रोजचं म्हणता, तर हे सगळ्या हाताने धारा काढता का तुम्ही?
हा, होय होय, हाताने.
बर. किती कामगार काढतात एवढं?
ते तिघ जण आहेत, तिघ जण.
तिघ जण. मग किती वेळ लागतो साधारण धारा काढायला? सकाळचं टायमिंग किती जातं?
आता सकाळी बघा बरोबर 4ला चालू केले की बरोबर 1.5 तासात म्हणजे 5:30ला आम्हाला दूध देतात.
बर.
संध्याकाळी पण तेच रुटीन असते, बरोबर 4ला चालू केली की 5:30 पर्यंत आमच्या हातात दूध देतात.
मग सगळे हाताने धारा, मग मशीन पण काढू शकता?
होय होय, सगळं.
मशीन नाही का नाही काढत तुम्ही?
नाही, मशीनना कधी ट्राय नाही केलं, पण हे जनावर कसं आहे, असंवेदनशील आहे, मग घेईल ना घेईल मग रिस्कच आहे ते, त्यामुळं आम्ही काय ट्राय केलं नाही अजून.
हम्म. हा, बरोबर आहे. हम्म हम्म. मग त्यामुळं तुम्ही आता सध्याला हाताने सगळे चालू.
हाताने मॅन्युअलीच आहे.
आणि याचं पाण्याचं नियोजन कसं आहे? तुम्ही आणलं पाणी वगैरे?
आता पाण्याच कसं आहे, आमचं तिथे प्यायसाठी बोर आहे तिथं आणि खाली विहीर आहे, मग धुण्यासाठी विहिरीच वापरतोय आणि प्यायला बोरच वापरतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कसं होतंय आता 6 पर्यंत, आता 3ला वैरण टाकली की 6 पर्यंत ते संपवतात.
हम्म.
संपून झालं की पूर्ण लुटून घेऊन दावण पाणी भरून ठेवले की सकाळी 3 वाजताच पाणी सोडायचं.
हम्म.
हा, म्हणजे 7-8 तास पाणी राहते दावणीत कंटिन्यू.
बरं, म्हणजे यांना कायम पाणी असतं यांना.
पाणी हा असते.
बरोबर. मग ह्यांना आरोग्याची काळजी कशी घेता, म्हणजे किती दिवसाला धुता वगैरे, किती शेड वगैरे किंवा घरात म्हशी असते?
सकाळी बरोबर 8च्या आत आमचं पूर्ण म्हशी धुवून बसलेल्या असतात.
रोज सकाळी?
हा, रोज सकाळी बरोबर 7ला धुणं चालू होतंय.
हम्म.
8ला म्हणजे म्हशी पूर्ण गोट्यातलं सगळं काम 8ला म्हणजे संपतं.
हम्म हम्म. मग रोजच्या रोज सकाळी धुता तुम्ही म्हणायचे म्हशी?
हा, सकाळी धुतोय, परत दुपारी धारेच्या वेळेस पूर्ण फरशी मारून फरशी पूर्ण धुवून काढतोय परत एकदा.
हम्म. बरोबर.
म्हणजे आता आपलं पिशवीचं पॅकिंगचं आहे ना काम, मग त्यामुळं पूर्ण सगळं स्वच्छता असली, हा स्वच्छतेवर.
हम्म. स्वच्छता, हा हा. बरोबर. तर आता तुमच्या फार्मवरती किती लिटर पासून ते किती लिटर पर्यंत दूध देणाऱ्या म्हशी आहेत सध्याला आता?
आमच्यात 12 लिटर पासून 22 लिटर पर्यंत देणाऱ्या म्हशी.
बर. आणि कितव्या कितव्या येतात आहेत सगळे आता चालू?
आता आम्ही ज्या घेतल्यात त्या पहिल्या दुसऱ्या येताच्याच घेतल्यात सगळ्या, जेणेकरून आपल्याला इथं म्हणजे एक 5 ते 6 वेत खाता यावं या हिशोबाने घेतल्यात.
हम्म हम्म हम्म.
हा. मग आता ते आपल्या डोक्यात नव्हते की बाबा इथं द्यायचं किंवा विकायचं, ह्याचा काय आपल्या माइंडसेट नव्हता. पण इथं जसं शेतकऱ्याला 1-2 म्हशी घेणाऱ्या शेतकऱ्याला तिथं जाणं पॉसिबल नाही, त्यामुळे इथं जर ऍडजस्टमेंट झाली आपल्याला रिक्वेस्ट म्हणजे हे झालं तर आपण देतोय.
बरोबर. म्हणजे कोणाला एक दोन जरी घ्यायचे म्हटलं घेऊ शकतात.
हा, तरी देऊ शकतोय काय.
आणि जर एखाद्याला जर 10 किंवा जास्त घ्यायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट त्यांना तिकडून खरेदी करून देऊ शकता.
हा, गॅरंटेड. हा, खरेदी करून गॅरंटेड खरेदी करून देऊ शकतो.
जर शेतकऱ्याला जर तिथे जाऊन बघून घ्यायचे असतील तरी पण शेतकरी जाऊन घेऊ शकतात.
हो हो, तिथंच आमच्या सोबत जाऊनच काय असेल ते समोर समोर सगळं गॅरंटेड.
हम्म हम्म हम्म. तर तुम्ही जेवढं तुमचं संकलन आहे रोजचं तर तेवढं सगळं पॅकिंग करता तुम्ही.
हम्म. हा,
मग ते दुधाची चेकिंग वगैरे करता का सगळे, किती फॅट वगैरे असं किती लागतं काय?
ते आमचं अवरेज फॅट 7.5 7 एवढं लागतंय.
बर. मग ही तुम्ही
मग त्याच्यात कसं होतंय की आमच्या 6-7 महिन्याच्या ज्या म्हशी आहेत त्यांचं लागतंय फॅट 8-9 लागतंय, आणि ज्या व्यायलेल्या आहेत त्यांचं 6.5 6 एवढं लागतंय.
हम्म हम्म हम्म.
मग अवरेज फॅट आमचं 7 7.5 एवढं लागतंय.
बर. आता तुम्ही एवढं 300 लिटर पेक्षा जास्त तुमचं पॅकिंग आहे, 400 लिटर पर्यंत पॅकिंग आहे तुमचं, तर एवढ्याला सगळ्याला मागणी येते तुमच्या, म्हणजे सगळे एकच.
400. हा, हो हो, आज एवढी रिक्वायरमेंट आहे आता तरी.
हम्म.
दूध आम्हाला कमी पडते, त्यामुळे आम्ही सकाळी 70-75 लिटर बाहेरून घेतोय दूध.
बर. तरी सुद्धा तुम्हाला कमी पडते अजून.
हा, कमी पडते कारण इचलकरंजी सिटी असल्यामुळं मार्केट चांगलं आहे आम्हाला.
बर. कुठं कुठं पॅकिंग आता फक्त काय इचलकरंजीमध्ये तुम्ही
इचलकरंजीमध्येच चालू आहे आता.
हम्म.
हा, आणि सकाळी जाते सगळं आमचं ह्याला रतिबात सकाळी घरटू जाते, आणि संध्याकाळी जाते ते 200 लिटर जाते ते ह्याला जाते.
बरोबर. हम्म
दुकानदारांनी 50-50 लिटरचं काउंटर आहेत 5 तिकडे जाते.
हम्म हम्म. बरोबर. फक्त आता पॅकिंगलाच कमी पडते, त्यामुळे तुम्ही दुसरं काय पुढचं अजून नियोजन केलंय का?
हा, नियोजन केलेलं आहे. आता आमचं डोक्यात चालू आहे बाय प्रोडक्टचं, पण आता स्टेप बाय स्टेप जायचं विचार आहे.
हम्म. बरोबर. तुम्ही जे आता ही पॅकिंग वगैरे चालू केलेलं आहे तर ह्यासाठी परवानगी वगैरे काय घ्यावं लागते का, म्हणजे परमिशन वगैरे काढावं?
हा हा. आता हे सगळं आम्ही ऑफिशियली FSI licence वगैरे सगळं काढून दूध वगैरे लॅबला टेस्टिंग करूनच घेतलेलं आहे सगळं, त्यावेळेस सगळं चालू आहे.
हम्म. हे सरकारची मान्यता घ्यावी लागते यासाठी.
हो हो हा.
ओके. मग हे सगळं प्रोडक्शन म्हणजे पॅकिंग, पिशवी वगैरे तयार करणं सगळं तुम्ही इथं तुमच्या जागेलाच करता?
हा, इथं जागेवरच आहे, गोट्यातच आहे.
बरोबर. यासाठी कामगार वगैरे किती लागतात काही तुमच्या गोट्यावरचे फार्म?
नाही, आम्ही स्वतः पॅकिंग वगैरे स्वतः आम्ही करतोय.
बर.
हा.
तरी किती वेळ जातो तुम्हाला एवढं आता सकाळी जर धारा काढल्यानंतर एवढं सगळं पॅकिंग करायला किती टाइम जातो सगळं तुमचा वेळ?
सकाळी पॅकिंग करायला एक 20 मिनिट जातात.
एवढं सगळं पॅकिंग?
हा, 20 मिनिट जातात आणि सेल म्हणजे हे करायला पूर्ण द्यायला एक तास, 1.5 तासात पूर्ण आम्ही 8 8:30 पर्यंत आमचं पूर्ण सगळं संपलेलं असतं.
म्हणजे संध्याकाळी जे दूध असतं ते संध्याकाळी तुम्ही सगळं पॅकिंग संध्याकाळी
हा, आमचं विदाऊट पाश्चरायझिंग आहे, काढल्या काढल्या डायरेक्ट हे करणं.
विक्रीलाच डायरेक्ट.
हा, डायरेक्ट.
शेतकरी मित्रांनो, यांचं इथं दुधाचं पॅकिंग केलं जातंय, तर इथं कशा प्रकारे इथं प्रोसेस होते याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर तुमच्या नावाबद्दल, तुमच्या ब्रँड बद्दल एकदा सांगा ना. आता हे प्रमोद बर्गे डेअरी फार्म हे कोणाच्या नावाने चालू केलं?
हे प्रमोद बर्गे डेअरी फार्म हे आमच्या वडिलांचं नाव आहे. हे वडिलांच्या नावानं आम्ही डेअरी फार्म आहे.
अच्छा. बर.
आणि हे चंद्रभागा दूध हे चंद्रभागा आमच्या आजीचं नाव आहे.
आजी.
आजीच्या नावानं आम्ही दूध चालू केलं.
बर. आता इथं तुमचे सगळे पॅकिंगची प्रोसेसिंग वगैरे होते का?
इथं बरोबर.
बरं, कशी प्रोसेस होते आम्हाला थोडक्यात स्टेप बाय स्टेप सांगा ना.
तर दूध येते डायरेक्टली याच्यात. फर्स्ट टाइम आम्ही इथं कापडाने दोन ह्यांना शोधून घेतो.
बर.
इथून झालं की इथे एक फिल्टर आहे त्याचा, इथं आतमध्ये एक आणि इथं वरती एक आहे. 3 वेळा फिल्टर होतो.
तीन तीन वेळा फिल्टर होतं.
हा, 3 वेळा फिल्टर होतो.
बर. ह्यात किती साधारण किती लिटर दूध बसते यामध्ये?
ह्यात 325 लिटरचा हे टँक आहे.
एका टाइमला तुम्ही सगळं दूध यामध्ये ओतता?
हा, एका टँक.
मग इथून फिल्टर वगैरे सगळं इथं होतं.
हा,
ही मशिनरी कुठून मागवली काय माहिती थोडक्यात?
ही कराडमधून घेतलेली आहे.
कराडमधून. तरी किती खर्च आला साधारण?
ते टोटल 4 लाखापर्यंत गेले सगळं.
एवढ्यालाच 4 लाख?
हा, सगळे ऑटोमॅटिक आहे ना सगळी, म्हणजे असं म्हणजे मेड इन इंडिया असल्यामुळे काय अडचण नाही म्हणजे.
बरोबर. मग इथून सगळं तुमचे पॅकिंग वगैरे डायरेक्ट इथून सगळं पॅक होऊन निघतंय.
हा, पॅक होऊन.
बरं. मग इथे एक व्यक्ती सगळं हँडल करू शकतं का दोन लागते?
होय होय, एक व्यक्ती हँडल करतो.
बरोबर. इथून तुमचं किती सगळं 2 तास जातात काय ते सगळं पॅकिंग व्हायला?
एवढं नाही, लईत लई 40 ते 50 मिनिट लईत लई.
दूध ओतल्यापासून 40 मिनिटात तुमचं सगळं पॅकिंग होऊन जातंय.
हा, 40. हा हा, 200-225 लिटर टाइम. सकाळी 200-225 आहे, संध्याकाळी 200-225 लिटर दूध आहे आमचं.
बरं. म्हणजे एका तासात तुमचं सगळं 300 लिटरचं पॅकिंग होऊन सगळं डायरेक्ट तुम्ही विक्रीला डायरेक्ट विक्रीला जाताय.
हा, बाहेर जात.
ओके. तर ह्याला लाईट वगैरे जर लाईट नसेल तर कसं करता तुम्ही एखाद्या वेळेस जर समजा लाईट नसेल?
आता हे जनरेटर आहे आमच्याकडं 12 kVचा, तो डायरेक्टली मेन वायरीला हे केल्यामुळे ते डायरेक्टली सगळंच चालू होतं.
बर. हा. बरोबर. जनरेटरवर सुद्धा हे चालतंय म्हणायचं.
चालू.
ओके. तर हे सगळं ही मिशनरी वगैरे कशासाठी आहे का एकदा सेट करून ठेवायचं?
हे सगळं ते हे आहे, म्हणजे स्क्रीन आहे त्याच्यात, किती पाऊच लागणार, काय लागणार, किती ml लागणार, हे सगळं त्यात सेट करायचं.
बर. इथं जेवढं आपल्याला इथं पॅकिंग जेवढं करायचं आहे, किती ml पिशवीमध्ये पॅकिंग लागतं, तेवढं सगळं इथं सेट केलं का ऑटोमॅटिक फक्त तुम्हाला फक्त खाली पिशवी यामध्ये टाकायची एकदम.
हा हा, चालू भरायचं. हा,
बरं बरं. म्हशी जे आजारी पडू नये म्हणून तुम्ही अशी विशेष अशी काळजी काय घेता?
आजारी म्हणजे ह्याचं कसं आहे, एक क्वचितच कधीतरी म्हणजे असं टेम्परेचर येते, बाकीचं ह्याचं काय असं मेंटेनन्स असं काय नाही आहे दुसऱ्या मशीन सारखं, झिरो मेंटेनन्स आहे.
हम्म, हम्म.
आमच्या गोट्यात तरी कधीतरी डॉक्टर येतो म्हशी तपासायला, किंवा जर पिशवीचा काहीतरी त्रास असेल किंवा थानाचा काहीतरी विषय असेल तरच येतोय.
हम्म, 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 हम्म.
बाकीच्या वेळेस असं काय एवढा असं क्रिटिकल विषय असं काय नसतो या मशीनना.
बर, मग कॅल्शियम साठी वगैरे काय वापरता का नाही ह्यांना मग तुम्ही कॅल्शियम?
कॅल्शियम साठी आम्ही 10 दिवसात एकदा मोहरीचं तेल देतोय, परत गूळ एक देतोय, आणि कंटिन्युअली एक 2-3 दिवसात कॅल्शियमचे लिक्विड कॅल्शियम आमचं चालू असतं.
बर. हम्म. बर, मग कॅल्शियम मध्ये काय वापरता तुम्ही? लिक्विड म्हणला
म्हणजे वेगवेगळ्या कंपनीच वापरतोय आम्ही, एकच असं वापरत.
गुळ आणि मोहरीचं तेल म्हणलं ना, मग ती कशा पद्धतीने देता तुम्ही मशीनला आणि किती प्रमाणात देता साधारण?
हा, मोहरीचं. 10 दिवसातनं एक 100-200 ग्रॅम आम्ही मोहरीचं तेल देतोय.
हम्म.
परत 10 दिवसात एका म्हशीला 1 किलो जाईल या हिशोबाने आम्ही गूळ पण देतोय.
बर.
कसं आहे, ही जनावर कसं आहे जास्ती दूधवाला ना, मग ह्यांच्या अंगात ऊर्जा पण टिकली पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही मोहरीचं तेल देतोय.
बर. हम्म.
आणि गुळामुळं कॅल्शियम डाऊन होत नाही, कॅल्शियम धरून राहतंय.
बर बर. हम्म, हम्म. तर आता नवीन जे शेतकरी म्हैस पालन व्यवसाय जे करू इच्छितात, जे नवीन शेतकरी आहेत, तर त्यांनी म्हशीची कुठली जात निवडावी जे जेणेकरून शेतकऱ्यांना ते पुढे व्यवसाय करायचा असेल तर परवडेल असं?
शेतकऱ्यांना जर नवीन बिझनेस जर म्हणजे बिझनेस माइंडने जर या धंद्यात उतरायचं असेल तर ही मुर्रा जातच सिलेक्ट करायला पाहिजे.
बर.
कारण ह्याचा भाकड काळ जो आहे तो कमी आहे आणि हे जनावर कसं आहे शांत आहे आणि गाभणला पण तक्रार नाही याची.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
बाकीचे जे जनावर आहेत की नाही बाकीच्या राज्यातले, त्यांचं भरपूर म्हणजे असं तक्रार आहेत, त्याच्यामुळे भरपूर गोटे असे फेल गेलेत.
हम्म. बर. हम्म, हम्म. मग मुर्रा म्हैस जात चांगली आहे म्हणजे एखाद्याला जर म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल तर साधारण म्हैस ज्यावेळेस भरतो आपण त्यावेळेस कितव्या माझाला भरता तुम्ही?
हा, चांगलं, एक नंबर. हो, एक नंबर. आम्ही पहिला दुसऱ्या माझालाच हे करतो, रिपीट यायचा काही विषयच येत नाही आमचा.
हम्म, हम्म.
कारण मिनरल नाही, पहिल्याच माझाला म्हणजे आली आता आली की आम्ही हे भरवतोय.
म्हणजे एक मास जिरवता तुम्ही? म्हणजे पहिल्याच ह्याला हिटला भरता डायरेक्ट तुम्ही?
हा हा हा, भरवतोय.
बरोबर. म्हणजे कुठला हिट वगैरे म्हणजे जिरवत नाही तुम्ही असं काय?
नाही नाही नाही.
बरोबर. पहिल्यांदा भरल्यानंतर गाभ राहतात का मग ते?
होय होय, आमचं हे आहे ना, बुल असल्यामुळे, रेडा असल्यामुळे आमचं काय तक्रार नाही मशीनची पण.
हम्म, हम्म. तुमच्या फार्माचं स्ट्रक्चर कसं आहे ते आम्हाला थोडक्यात सांगा. म्हणजे किती बाय कितीच आहे, किती म्हशी बसतात यामध्ये?
तर हे 150 बाय 70च आहे, म्हणजे जवळजवळ तिकडं 50 बसतात, इकडं 50 बसतात.
बर. हम्म, हम्म.
आणि सेंटरला 13 बाय सेंटर 13 आहे आणि इकडं 11 हाईट, हा हाईट 13 आहे आणि इकडं 11 आहे, म्हणजे उतरतीला 11 आहे.
हम्म. म्हणजे सेंटरला हाईट 13 फूट ठेवलेली आहे. हम्म, हम्म. 11.
हा
मग हे तुम्ही सिमेंटचं पत्र वापरलेलं आहे यामध्ये?
हा, हे टेम्परेचर मॅनेज करत नाही ना, मग उष्णता, मग उन्हाळ्यात वगैरे त्रास होतो मशीनना, ते हे कसं टेम्परेचर मॅनेज करते.
हम्म, हम्म, बरोबर.
हा,
तरी साधारण किती खर्च आलेला आहे एवढं शेड बांधायला तुम्हाला?
हे 2 वर्ष मागं गेलेलं टोटल आहे 20 लाखाच्या आसपास. पूर्ण जेवढा आपला तुम्ही आत एंट्री केला की नाही, पूर्ण जे काय आहे स्टोरेज वगैरे, जे रूम वगैरे, 4 रूम आहेत, ते लॉन वगैरे जे काय आहे ते सगळं 20 लाखाच्या आसपास गेलेलं आहे.
हम्म हम्म बरोबर. मी जागा किती गेलेली आहे टोटल तुम्हाला सगळं फार्म बांधायला?
हे टोटल आता हे जे आहे ना त्याच्यात अर्धा एकर आहे.
तर शेणाचं नियोजन कसं असतं? म्हणजे तुम्ही काय विक्री करता का? किती तुमचं उत्पादन शेणातून होतं?
आता गेल्या वर्षी आम्ही दिलेल्या म्हशी कमी होत्या ना गेल्या वेळेस, त्यावेळेस दिलेल्या 123 काहीतरी झालेल्या, 123 ट्रॉल्या झालेल्या डम्पिंग.
हम्म हम्म बर.
त्यावेळेस 3300 रुपयाने आम्ही दिलेलं जागेवर.
म्हणजे विक्री पण करता तुम्ही?
हा, 3300 रुपयानं त्यातलं.
हम्म
मग त्याच्या आधी गेल्या वर्षी आम्ही आमच्या शेतीला टाकले, आमची शेती पण आहे भरपूर, शेतीला दिलेलं बोरगावला आहे, चिकोडीला म्हणून आहे तिकडं दिलेलं शेण.
हम्म हम्म बरोबर. शेणाची विक्री पण करता तुम्ही?
हा, शेणाची. मग आता इकडं मिरजकडच्या साईडला <clears throat> द्राक्ष बागवाले येऊन घेऊन जातात.
हम्म हम्म.
आता दिवाळीच्या आसपास एक 50 ट्रॉल्या दिलेल्या आम्ही 4000 रुपयाने.
तर एकूण तुमचं महिन्याचं उत्पादन किती आहे आणि त्यातून खर्च किती होतो?
आमचं महिन्याचं बिलिंग होतंय बघा पूर्ण टोटल एक महिन्याचं 8 लाख ते 8.25 लाखाच्या आसपास जात आहे.
बर.
त्याच्यात एक 50% खर्च होतोय पूर्ण सगळं.
हम्म हम्म. बर. त्या खर्चामध्ये चाऱ्याला खर्च किती होतो तुमचा महिन्याचा साधारण?
चाऱ्याला एक 10 ते 15% चाऱ्याला जातोय.
बर.
हा, पशुखाद्याला जातात आमच्या जवळजवळ 2 लाख रुपये पशुखाद्याचे हा महिन्याचे.
आणि पशुखाद्याला म्हणजे पेंड वगैरे महिन्याचा? बर. आणि मजूर जे तुमचे भैया वगैरे आहेत त्यांना किती?
मजुराचे एक 55,000 पर्यंत जातात, म्हणजे हे जे फक्त आतले गोट्यातले, आणि बाहेरच्या कामगारांचे त्यांना 10-10 हजार रुपये.
बर. बर. तर निव्वळ मग प्रॉफिट किती राहतं तुम्हाला त्यातून?
तरी तसं जरी पूर्ण सगळं जरी ओव्हरऑल जरी हे केलं की नाही तरी एक 45% ते 50%च्या आसपास राहतात. हा, सगळा काढून
खर्च सगळा जाऊन? बरोबर. म्हणजे हा व्यवसाय परवडणार आहे म्हणा.
परवडणार आहे. फक्त तुमचं गोट्यातलं जे दूध जे आहे की नाही ते कमी झालं नसलं पाहिजे, आणि तुमचे सायकल जी आहे ती कंटिन्यू चालू राहिली पाहिजे.
बर. बर.
मग आताचे मुलं काय करतात, म्हणजे पैसे आहेत सगळे आहेत म्हणून काय करतात, एकदमच एकाच महिन्यात किंवा 2 महिन्यात एकदमच 20 आणायचं 30 आणायचं असं करतात.
हम्म.
आणि एकदमच काय करतात ते एकदमच आटतात ना, मग पुढचं सगळं रुटीन बिघडल्यामुळे ते गोटा लॉस मध्ये येतोय.
हा. बर. मग कंटिन्यू क्वांटिटी म्हणजे ठेवली पाहिजे.
हा हा
जसं समजा तुमच्या गोट्यावरती 100 लिटर किंवा 200 लिटर कंटिन्यू तेवढं दूध चालू राहिलंच पाहिजे.
हा हा राहिलं पाहिजे हळूहळू, म्हणजे स्टेप बाय स्टेप. आता ह्या 10 आणल्या, ह्या गाप गेल्यानंतर परत 10 आणल्या पाहिजेत, ह्या ज्यावेळेस कमी येतील त्यावेळेस त्या 10 आणल्या पाहिजेत.
हम्म हम्म.
मग ह्यांचं जे दूध आहे ते चालू राहते ना ते.
बरोबर आहे. जर एखाद्या शेतकऱ्याला किती जरी म्हशी खरेदी करायची असतील तरी खरेदी करू शकतात का?
हो हो हो, 100.
आणि तुमच्या फार्मवरती सुद्धा मिळू शकतात?
हो, मिळू शकतो.
म्हणजे एखाद्याला जर 5 किंवा 10, 15 जरी घ्यायचे असले तर तुमच्याकडे उपलब्ध आहेत, अवेलेबल?
हो हो, घेऊन देऊ शकतो आपण.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, यांचा व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करून यांना माहिती विचारू शकता. जर एखाद्या शेतकऱ्याला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही कराल का त्यांना एखादा व्यवसाय जर करायचा असेल सुरुवात?
100% करा. हो हो, 100%.
तर धन्यवाद, पुन्हा एकदा आभारी आहे तुमचा, तुम्ही एवढा तुमचा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर यांच्याकडून काही मार्गदर्शन, काही माहिती पाहिजे असेल, माझे काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही यांना कॉल करून माहिती विचारू शकता. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तरीही तुम्ही त्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करून माहिती विचारू शकता. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ. धन्यवाद.